सर्वांना
हॅपी बैल पोळा.
हॅपी बैलपोळा.
हां, <laughs> तर अंशू पण बोलली आता सर्वांना. आई गेली महादेवाच्या मंदिरात ना, आली नाही आहे, त्यामुळे मग बसलोय आता आम्ही बाहेर.
चलो.
चला, मला घ्यायला अंशू आली.
ए, आम्ही जोडीने बोलावलंय, तुम्ही एक जण माग एक जण पुढं.
अरे गाडी नाही, दाजी येतील पायी पायी, चाल मला येऊ दे.
ताईला आता पख लावून डायरेक्ट तिथं उडत उडत आण.
हा, मी ना चालले आता माहेरी. सागर दादा आलाय मला घ्यायला, अंशू पण आली.
ए, डोक्याला ताण, चार चार फोन करा, वरून घ्यायला या.
ए चार चार फोन केले का?
हं?
<laughs> आणि मिस्टर आवरताय घरात, कुरिअर सेंटर मध्ये लाडू द्यायचे आहे, त्यामुळे त्यांना काम आहे. लवकर या. चला, प्रसाद घेतलाय.
लवकर या. हा? लवकर या, माझ्याची पूजा आवरली, लगेच जेवायचे तुम्हाला.
हा चला.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर या आधीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे, हा व्हिडिओचा पार्ट टू आहे, बैलपोळ्याचा सणाचा दिवस. तर मी संध्याकाळी ना आईकडे आली आहे माहेरी आणि घरी मी देवांना प्रसाद बनवला होता नैवेद्यासाठी, तर तो मी डब्यामध्ये घेऊन आली आणि खोबऱ्याचे लाडू बनवले होते, तर तेही आणले सर्वांसाठी. तर चला आता शिवना डब्बा उघडतोय, तर त्याला खायचा आहे प्रसाद. तर खोबऱ्याचे लाडू केले होते ना मी रेसिपी, ते पण त्यांना आणले आणि प्रसाद आणला, तर त्याला खायचा होता. आणि सागरदादाला पण लाडू खूप आवडला, तर त्यानेही खाल्ला. आणि आपली अंशू पण तुम्हाला खूप दिवसातून व्हिडिओमध्ये दिसली ना, बऱ्याच ताई मला कमेंट करत होत्या की ताई अर्चना दिसत नाही, अंशू दिसत नाही, तर आज सर्वच दिसतील तुम्हाला. सर्व काही इथे तयारी झालेली आहे.
अर्चनाची पूजा चालू आहे, रांगोळी काढते.
अगं मम्मा दिवे दे.
आत्ताशी बैल पुसताय का तुम्ही?
मम्मा दिवे दे.
काय देऊ?
दिवे.
नाही चालू.
तुम्ही गणपती बुक केला? गणपती बाप्पा केला?
दगडूशेठ तो पण
ए अरे पाहि ना, ही सगळं सांडू राहिली ना, सगळं एकत्र करू राहिली ना.
अरे बाळा
थांब, तिला वाटीत नाही तर डिशात दे. अंशू थांब, डिशमध्ये खाय.
दिसत दिसत थांब मम्मी तुला.
आम्ही पण बुक केलं गणपती बाप्पांना.
आम्ही दगडूशेठ केला.
हा का?
तो येतच नव्हता गणपती बाप्पा.
कोण येत नव्हतं? गणपती बाप्पा येत नव्हतं तुमच्या सोबत? मग
तो तिथंच होता, आता तो गावात गेला.
काय का
तिथंच राहिला का गणपती बाप्पा?
दे ना दिवे दिवे.
मग आता कधी आणणार तुम्ही?
काय आज ना.
बरं संध्याकाळी आणू गणपती बाप्पा.
मम्मी
अंशु म्हणती गणपती बाप्पा येतच नव्हता, तो तिथंच राहिला गावात. <laughs> आई गेली. कुठे गेली आजी?
महादेवाला बापू मोठी महादेवाला गेली.
महादेवाला. हा का, आई गेली महादेवाला. बऱ्याच ताईंना वाटलं असेल मी इकडे कशासाठी आली, तर आईचं आहे ना शिवलीलामृत पारायणाची समाप्ती आहे, तर जोडी जेव घालायची होती आईला, त्यामुळे मग आईने मला आणि माझ्या मिस्टरांना दोघांनाही बोलवलं.
नाही तू
म्हणजे सर्वांचाच स्वयंपाक केलाय, पूजा राहुल सर्वांनाच बोलवलं.
दिला का मम्मी तुला? हम्म
रक्षाबंधनचं पण बाकी होतं, त्यामुळे आई बोलली तेव्हा पण तू तशीच गेली न जेवता, मग आज
नाही ना
खाऊ पाय ना.
जोडीने आम्ही जेवण करणार थोड्या वेळाने.
नाही ना
दिसते.
<laughs> काय म्हणते याला?
त्याला काय म्हणते हो? पप्पाला माहिती आहे काय म्हणते हो?
शिंगाडे.
हा काय म्हणते पप्पा?
इकडे दाखव मला
वडापाव दाखव, तयार तुला दाखव.
घोडा पाव कसा आहे तुझा, इकडे ना माझ्या हातावर ठेव ना.
हातावर धर ना आता.
तुला घेतला का हा घोडा? बापरे लय भारी घोडा आहे ग. मग तो पण देवघरात ठेव ना पूजा करायला. हा
पण तू पण नाही राहत.
उभा नाही राहत.
इकडे ठेव जेव्हा होईल.
किरण गवळी का गं बाई विष्णू गवळी यांचे.
आता अंशू आणि मी आम्ही दोघी पण इथे मस्त चोपाळ्यावरती बसलोय. अंशू सर्वांशी बोलणार आहे आज. थांब त्या गाडीचा आवाज जाऊ दे. आज सर्वांना अंशू ये ना शुभेच्छा देणार आहे. बोल का अंशू, हाय म्हण, हात कर ना असा मस्त हाय.
हाय.
मोबाईलकडे इकडे बघ, म्हण हाय.
हाय.
सर्वांना हॅपी बैल पोळा बोल.
सगळ्यांना हॅपी बैलपोळा.
मोठ्याने आवाज नाही येते, म्हण सर्वांना
हा, सर्वांना
हॅपी बैल पोळा.
हॅपी बैलपोळा.
हा. <laughs> तर अंशू पण बोलली आता सर्वांना. आई गेली महादेवाच्या मंदिरात ना, आली नाही आहे, त्यामुळे मग बसलोय आता आम्ही बाहेर वाट बघत. काय देऊ? मोबाईल देऊ? बरं बरं.
पहिला नाही आली पण आलं चक्कर मार.
हम्म, आली आजी.
चाल पप्पा.
चला.
चला घरात. कुठं एवढा पाऊस येतोय? पाऊस पाऊस पाऊस.
काय केलंय? खीर पुरणपोळ्या केलाय का? स्वयंपाक सर्व काही झालंय, फक्त भजी तळायची बाकी आहे का? गरम गरम. आता आई आली तर आरती करून घेऊ आम्ही. सार गरम करत ठेवला का? सर्व स्वयंपाक केलाय अर्चनाने. तुला पण प्रसाद का? हिला पण दे. मी अजून सांगितलाय प्रसाद आणायला मामांना.
काय देऊ? काय देऊ? अहो ते लय घर खरकट करतील सगळं.
अंशुला शिवला खूप प्रसाद आवडला है ना? छान झाला ना? अशी बस इथं नीट बस, सांडवायचं नाही बरं का प्रसाद.
मी ना आरती केली का मग साडी बदल. सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जय माळ, कंठी शोभे माळ, मुक्ता जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित
तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभत भरा झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनेना दास रामाचा अवतार सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आरती झाली आमची आणि आरती करताना बघितलं ना अंशू कशी करत होती शिवला. तर चला आता अर्चना मस्त गरम गरम भजी तळते. मिस्टर पण आले होते आणि आमच्यासाठी तिने छान ताटं तयार केली. तर जेवायला बसण्याआधी आता आई आम्हाला हळदी कुंकू भस्म लावेल, त्यानंतर माळा आणल्या आहे खूप मोठ्या मोठ्या माळा वगैरे घालणार आहे. तर आईचं आहे ना हे चौथं शिवलीला अमृताचं पारायण. तर दर आठवड्याला ती एक जोडी जेव घालते एक पारायण संपल्यानंतर. तर मी तुम्हाला पारायण कसं करायचं याची माहिती तर आधी सांगितलेली व्हिडिओमध्ये. तर पाच पारायण करणारे आई अजून एक पारायण करायचे तिला. तर हे चौथं होतं. आणि पारायण करताना आहे ना सम संख्यांमध्ये पारायण करत नसतात, एक तीन पाच सात किंवा मग अकरा अशा प्रकारे पारायण करतात. आता मी तर एकच केलं होतं कारण मला बरीच कामं असतात, त्यामुळे मला जितकं होईल तितकं मी केलं. पण आई करत असते, महिनाभर शिवलीला अमृताचे पारायण करत असते, तिला जेवढे होईल तेवढे करते.
केसवर करा थोडं. तुम्ही घाला त्यांना. हा, लय मोठे मोठे हार घेऊन आले.
हा, राहू दे. इथून गेलं का मग गाड्याला घालायचे, दरवाजाला, गाडीला.
<laughs> काय घातलं अंशू आजीने हार?
श्रावण महिनाभर तर प्रत्येकाच्याच घरामध्ये पूजापाठ करतात, ग्रंथ वाचले जातात, पारायण करतात आणि पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी आपण भोजन अन्नदान करत असतो. तर आईने पण आम्हाला जोडीने जेवायला सांगितलं होतं महादेवांच्या आणि पार्वतीच्या नावाने. आणि आम्हाला आहे ना सफेद वस्त्र आणलं त्याने, म्हणजे त्या दिवशी ना सफेद वस्त्र दान करावं लागतं. तसंही श्रावण महिन्यामध्ये ना अन्नदान किंवा वस्त्रदान, दक्षिणा असं देणं आहे ना खूप पुण्याचं काम असतं. तर ह्या महिन्यामध्ये बरेच ठिकाणी दानधर्म केले जातात. आईवडील आता आमच्या ताटांच्या पाया पडताय, कारण मुलगी ही घरातली लक्ष्मी असते आणि जावई विष्णू स्वरूप मानले जातात. त्यामुळे लग्नातसुद्धा आईवडील मुलीचे जावयांचे पाय धुवून त्यांच्या पाया पडत असतात.
आवर आरशा, आरशा आवर.
अरे अरे आवर बाळा, पाय पड. ए असं काय करते येड, पड पाया.
आता पाय पड आधी.
ए पोळीत कॅन्सर.
बस बस, जाऊ दे जाऊ दे.
हम्म
इथं पडले का?
हम्म
मामांच्या पाया पडायचं.
धर, तुला चांगलंच का?
पाया पड ना.
काय देऊ काय देऊ? मग घे, तुला जे लागेल ते घे घे
गेले.
घे. <laughs> विचार करून घेऊ राहिला.
अर्चनाने आईने दोघींनी मिळून छान पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. आमचं जेवण झालं. त्यानंतर आई बोलली की साडी नेसून घे, तर ही साडी मला आईने घेतली. तर खूप छान आहे, पूर्ण व्हाईट रंगाची नाही आहे, त्यावरती अशी मस्त फुलं पण आहे, कारण मी वापरेल ना म्हणून.
हो
खांद्यावरून घे ना, खांद्यावर नाही घ्यायचं का? खांद्यावरून उलट भारी दिसल.
हा
हा घे ग आता.
कशी दिसते साडी आईने घेतलेली?
कशी दिसली रे?
छान दिसती.
अर्चना कशी दिसते?
छान दिसते, छान.
मला खूप आवडली, पण आईने खूप महागाची घेऊन आली आहे.
मस्त. मीच गेले होते घ्यायला. मला दुसरं पॅटर्न आवडलं होतं, पण ते कॉटनमध्ये होतं
छान आहे, पण मला खूप आवडली, मस्त आहे.
आणि आईलाही आवडलं होतं ब्रासोमध्ये.
आणि अशी फुलं वगैरे मस्त दिसत आहे. तर बघा, ब्लाऊज पीसचा कलर निळा आहे, निळा कलर मला आवडतो, तर छान वाटते.
हात केला झाला.
हम्म.
काय बरं सफेद म्हणून वाटत आहे ना.
तुला माहिती आहे का पहिले ना
आई अर्चना दोघी पण आता जेवायला बसलेले आहे. आईने मला साडी दिली ना, तर ते पॅटर्न ब्रासोतलं आहे आणि एकदम पातळ सुळसुळीत पोते साडीचा. साडीची प्राईस साडेबाराशे रुपये. मला पण खूप आवडली. आता बाहेर आहे ना मस्त बैलजोडी आणि घोडा आलेला होता. अंशू शिव आम्ही सर्वजण बाहेर आलो आहे. सागर भाऊने ना पुरणपोळ्या आणल्या आहे बैलांना आणि घोड्याला खाऊ घालण्यासाठी. आज आमच्या गावामध्ये ना बैलांची मिरवणूक होती, सर्व शेतकरी बांधव आलेले होते आणि गावामध्ये बैलांची मिरवणूक पण काढली, पण मी काही तिकडे गेली नाही, नाहीतर मग शूट केलं असतं मी गेली असती तर.
त्यांना बोट का बसला?
घोडा आहे का का?
त्याचं पोट का बरं दाबेली म्हणते ती. <laughs> तो त्याला भूक लागली, त्याला जेवायला दिलं नाही ना, म्हणून त्याचं पोट मध्ये आहे. <laughs> पाहिलं ना आता घोडा बैल. चला आता घरात चला.
तू कुठं गेला?
तो तिकडे गेला ना, तिकडे दोन बैल गेले ना, ते पण येतील थोड्या वेळाने. पाहिले ना तुम्ही पण घोडा बैल बघितले, पुरणपोळी दिली त्यांना खायला.
ते कधी येईल ते?
हम्म ते पण येतील थोड्या वेळाने. ते तिकडे पुरणपोळी खायला गेले, ते पण येतील. ते पण पाहिजे का तुला? हम्म चला अंशू.
आई आणि अर्चना जेवण करत होत्या. राहुल पण आलेला होता, तो जिमला गेला होता ना, तर मग जिमवरून आल्यानंतर इकडेच आला जेवायला आणि तोही बसला.
Bye bye bye, good night म्हण ना, गुड नाईट.
येते येते का पूजा देवीसाठी?
पूजा दीदीसाठी नको, तुम्ही आता झोपून घ्या बरं का.
चला आता मला पण घरी जायचंय. तर अंशूची आणि शिवची मस्ती चालू आहे. पूजासाठी अर्चनाने टिफिन दिला होता, तर ती आल्यानंतर मग तिने पण जेवण केलं.
आता रात्रीचे बारा वाजत आले. मी ना व्हिडिओची एडिटिंग केली, आता झोपायचं आहे. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.